महाराज पाटील मंडळींसह पंढरपूरच्या यात्रेला गेले. तेथील पाटलाच्या वाड्यात त्यांचा मुक्काम होता. त्याच वाड्यात वऱ्हाडातून आलेला एक वारकरी मुक्कामास होता. यात्रेच्या दिवसात कॉलऱ्याची साथ सुरू झाली आणि हा वारकरी त्या रोगानं आजारी झाला. यात्रा आटोपून इतर मंडळी परतीच्या प्रवासाला निघाली. वाडा हळूहळू रिकामा होऊ लागला, परंतु हा वारकरी मात्र मरणाची वाट पाहत पडलेला होता. ते पाहून महाराज इतरांना म्हणाले, आपल्या देशबंधूला एकटं सोडणं हे काही बरं नाही. ते वारकऱ्याच्या जवळ गेले. त्यांनी वारकऱ्याच्या डोक्यावर हात ठेवताच त्याची उलटी व अतिसार बंद झाले. महाराज त्याला म्हणतात, मरण तुझे टाळले यमाच्या थोपविले आदेशा, चल उठ गड्या रे जाऊ आपल्या देशा.
मरण तुझे टाळले यमाच्या थोपविले आदेशा. चल उठ गड्या रे जाऊ आपुल्या देशा. मरण तुझे टाळले यमाच्या थोपविले आदेशा. चल उठ गड्या रे जाऊ आपुल्या देशा. चल उठ गड्या रे जाऊ आपुल्या देशा. संकटी प्राण तव पडलेला पाहून, संकटी प्राण तव पडलेला पाहून, तव आप्त स्वकीय जन गेले तुझ सोडून. तव आप्त स्वकीय जन गेले तुझ सोडून. येईन कुणी मदतीस तुझ्या धावून, येईन कुणी मदतीस तुझ्या धावून. वाचवू पाहतो जो तो आपुला प्राण.
वाचवू पाहतो जो तो आपुला प्राण. परी आहे मी पाठीस तुझ्या, तुला असो भरवसा. चल उठ गड्या रे जाऊ आपुल्या देशा. चल उठ गड्या रे जाऊ आपुल्या देशा. मरण तुझे टाळले यमाच्या, थोपविले आदेशा. चल उठ गड्या रे जाऊ आपुल्या देशा. चल उठ गड्या रे जाऊ आपुल्या देशा. तव आयुष्याच्या भीषण संध्याकाळी, तव आयुष्याच्या भीषण संध्याकाळी, एकलेपणाची अशीच येईल पाळी. एकलेपणाची अशीच येईल पाळी. जीवलग जन दिसतील दूर दूर जाताना, जीवलग जन दिसतील दूर दूर जाताना, मी दिसेल तुझला पैल तीरावर वाट तुझी बघताना. मी दिसेल तुझला पैल तीरावर वाट तुझी बघताना. येईल धीर तुझा मिटताना जीवन मरणातील रेषा. चल उठ गड्या रे जाऊ आपुल्या देशा. चल उठ गड्या रे जाऊ आपुल्या देशा. मरण तुझे टाळले यमाच्या, थोपविले आदेशा. मरण तुझे टाळले यमाच्या, थोपविले आदेशा. चल उठ गड्या रे जाऊ आपुल्या देशा. चल उठ गड्या रे जाऊ आपुल्या देशा. चल उठ गड्या रे जाऊ आपुल्या देशा.